नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras Recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदी युनिक अशी वेगळी रेसिपी करत आहोत. हाय प्रोटीनवाला, करायला सोपा, झटपट होणारा, चवीला उत्तम, डिलिशियस, अगदी सर्वांना आवडणारा कट डोसा करत आहोत. त्यासाठी इथं मी हिरवे चणे एक बाऊल आणि चवळी एक बाऊल स्वच्छ धुवून घेतले आणि पाच सहा तास भिजत घातले. थंडीचे दिवस असल्यामुळं याला भिजायला जरा वेळ लागतो, नाहीतर चार तासात हे दोन्हीही कडधान्य भिजतात. इथं तुम्ही हिरवे हरभरे घेतले पाहिजे असं काही नाही, पण हिरव्या हरभऱ्यामुळे डोशाचा कलर मात्र उत्तम येतो, म्हणून मी इथं हिरवे हरभरे घेतलेले आहेत. हा चणा आणि चवळी इथं मी दोन बॅचमधून मिक्सरमधून वाटून घेणार आहे. त्यामध्ये लसूण आणि मिरची घालून थोडंसं पाणी घातलेलं आहे. नंतर आपण पाणी वाटलंच तर ॲडजस्ट करू शकतो. हे बॅटर आपण नॉर्मल इडली डोशाचं जसं पीठ असतं त्याचप्रमाणे पातळ करायचं आहे. हे पीठ आपण एक अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात. तेवढ्या वेळात आता आपण या डोशासाठी चटणी करून घेऊयात. त्यासाठी खोबरं, मिरची, लसूण, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर घालत आहोत आणि थोडं पाणी घालून हिरवी चटणी तयार करत आहोत. इथं तुम्ही ही चटणी दह्यातली सुद्धा करू शकता. त्यामध्ये थोडं मीठ आणि साखर घालत आहे. साखर आणि मीठ मिक्सरमधून चटणी वाटून घेताना सुद्धा घातली तरी चालतेच. आज आपण हा कट डोसा करत आहोत. या कट डोशासाठी बरेच जण टॅमॅटोची चटणीच करत असतात किंवा काही काही जण शेजवान चटणीसुद्धा लावत असतात, पण आज मी जरा वेगळ्या प्रकारची चटणी करत आहे. इथं मी घरगुती केलेली लसूण चटणी वापरत आहे. ही लसूण चटणी तुम्हाला जर वापरायची असेल, घरी केलेली तर चालतेच चालते, पण विकतची सुद्धा वापरू शकता. आणि त्यामध्ये हा मी सॉस घालत आहे. ह्या सॉसमुळं ही चटणी थोडीशी गोडसर, लसणीच्या वासाची, तिखट मीठ असलेली अशी तयार होते आणि ह्या चटणीचा ह्या डोसाला अगदी उत्तम स्वाद लागतो. ही चटणी आपण बाजूला ठेवून आता थोडा कांदा चिरून घेत आहे. हा कांदा तुम्ही हाताने बारीक चिरला तरी चालेल, नाहीतर असा ओनियन कटरमधून काढला तरीसुद्धा चालेल.
कांद्याबरोबर तुम्ही तुमच्या आवडत्या इतर भाज्याही ह्या डोशासाठी कापून घेतल्यात तरी चालतील. मी इथं कांद्याबरोबर गाजर किसून घेत आहे. इथं तुम्ही थंडीच्या दिवसात मिळणारी अगदी लाल चुटूक गाजरं असतात ना, ती वापरून बघा, अगदी छानच चव लागेल. माझ्याकडं आत्ता ती गाजरं नव्हती, माझ्याकडं ऑरेंज कलरची जी गाजरं होती ती वापरत आहे. अजूनपर्यंत तुम्ही A-1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून ही रेसिपी तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. आता या डोशाच्या पिठामध्ये दोन चमचे तांदूळ पिठी घालायची आहे. इथं मी हा चमचा दाखवण्याचं कारण म्हणजे मी हा एक चमचा तांदूळ पिठी घालणार आहे. हा चमचा जरा मोठा असल्यामुळं मी इथं दोन चमचे तांदूळ पिठी म्हणत आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि सगळं पीठ एकजीव करून घेत आहे. चणा आणि चवळीबरोबर चार चमचे तांदूळ तुम्ही भिजत घातले तरीसुद्धा चालू शकेल. आता आपण डोसे तयार करायला घेऊयात. त्याआधी मी एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घालून घेत आहे. आणि हे मिठाचं पाणी एका फडक्याने किंवा कांद्याने तव्यावरती पसरवून घ्यायचं, त्यामुळं तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि मीठ घालण्याचं कारण म्हणजे मिठामुळं डोसा खरपूस व्हायला मदत होते. आता ह्या डोशाचं पीठ आपल्या नेहमीच्या डोशाप्रमाणे एखाद्या पळीने किंवा वाटीने असं छान पातळसर पसरून घ्यायचं. एकदा पहिल्यांदा तवा गरम करून घ्यायचा. मिठाचं पाणी शिंपडल्यानंतर किंवा फडक्याने ते मिठाचं पाणी तव्यावरती पसरवल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि मग डोसा पसरवून घ्यायचा. त्यावरती अगदी अर्धा चमचा तेल घालत आहे. ते पाहिजे तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. नॉनस्टिकच्या तव्यावरती तेल नाही घातलं तरी चालतं. आता आपण या डोशावरती सॉस आणि लसूण चटणीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती संपूर्ण अशी पसरून घ्यायची. अगदी शेवटच्या कडेपर्यंत अगदी एकसारखी पसरून घ्यायची. आणि त्यावरती आपण बारीक चिरून घेतलेला कांदा तुम्हाला ज्या प्रमाणात आवडेल त्या प्रमाणात घालून घ्यायचा. इथं मी जरा भरपूर कांदा घालत आहे आणि भरपूर गाजराचा किसही घालणार आहे. अशी सगळी आपण प्रक्रिया करेपर्यंत डोसा हा खालतून खरपूस भाजून झालेला असतो.
तव्यापासून हा डोसा असा छान सुटायलाही लागतो की आपण त्याला एक फोल्ड करायचा. तुम्हाला पाहिजे तसा फोल्ड करा. संपूर्ण कांदा हा आतच राहील अशा दृष्टीने आपण फोल्ड करायचा आहे. हे बघा, छान मस्तपैकी असा कुरकुरीत फोल्ड तयार झालेला आहे. त्याला आता आपण त्या छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेऊयात. झाला की नाही आपला कट डोसा? असेच आता आपण बाकीचेही डोसे करून घेऊयात. तुम्हाला जर हे कट केलेले पीसेस अजूनही कुरकुरीत करायचे असतील तर मंद गॅसवरती हे तुम्ही करू शकता. असा हा वेगळ्या पद्धतीने केलेल्या वेगळ्या प्रकारचा कट डोसा तुम्ही करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे मात्र मला निश्चित सांगा. तुम्ही मला जरूर कॉमेंट्स करत जा, त्यामुळं मला प्रोत्साहन तर मिळतेच मिळते, शिवाय माझ्यामध्ये काही चुका असतील तर त्याही मला दुरुस्त करता येतील. त्यामुळं प्लीज तुम्ही कॉमेंट्स करत जा.
या डोशाबरोबर सॉस आणि हिरवी चटणी असं सर्व करत आहे. हा आहे आपला अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच A-1 Sugras रेसिपीचा चना चवळीचा कट डोसा. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.